Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यात 30 ते 40 दुचाकी वाहन विक्री परवानाधारकांची नियुक्ती करण्यात आलेली असून याच परवानाधारक शोरूममधून दुचाकी विक्री करणे बंधनकारक आहे. परंतु जिल्ह्यात कोणताही परवाना नसताना सुद्धा उपप्रादेशिक परिवहन विभागात या आशीर्वादाने सब डीलरशिपच्या नावाने अंदाजे 150 विनापरवाना दुचाकी वाहन विक्रेते व्यवसाय करीत असल्याची चर्चा आहे. 30 ते 40 परवानाधारक दुचाकी वाहन विक्रेते असून प्रत्येक तालुका तसेच बऱ्याच खेडोपाड्यांमध्ये जवळपास 150 विनापरवाना प्रत्येक तालुक्यात बेकायदेशीर वाहन विक्री करून शासनाची दिशाभूल करून उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या भागीदारीने सर्वसामान्य जनतेची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.